परिवर्तन न्यूज अफेक्ट, गटारींची सफाई झाली परफेक्ट. taloda नगरपरिषदेच्या आरोग्य विभागाच्या दुर्लक्षमुळे घाणीचे साम्राज्याविषयी बातमी लावण्यात आली होती. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजने तुंबलेल्या गटारी तसेच घाणीविषयी काल बातमी प्रसारित केली होती. नगरपरिषदेचे आरोग्य विभाग खळबळून जागे झाले आणि बातमीत दाखवण्यात आलेल्या गटारींची सफाई करण्यात आली. घनकचरा व्यवस्थापन ठेका बंद असल्याने अपुरे मनुष्यबळ असल्याचे नगरपरिषद प्रशासनाकडून सांगण्यात आले. परंतु नागरिकांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घेतली जाण्याचे देखील आयोजन करण्यात आले असल्याचे सांगण्यात आले. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजचे रहिवाशांनी आभार मानले, परंतु पुन्हा तक्रारीची वेळ येऊ नये अशी भावना व्यक्त करण्यात आली. नगरपरिषदेच्या आरोग्य विभागाने नियोजन करून वेळीच सफाई केल्यास निश्चितच नागरिकांकडून कौतुक केले जाईल यात मात्र तीळमात्र शंका नाही. याचप्रमाणे नियमित सार्वजनिक शौचालय मुताऱ्या स्वच्छ ठेवण्यात याव्यात अशी मागणी आहे. नागरिकांनी स्वच्छतेविषयी जागृत राहून वाढत्या तापमानात आपापली काळजी घेण्याचे जनहितार्थ आवाहन आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजकडून करण्यात येत आहे.